मित्रांनो, आता एवढं गरम व्हायला लागलंय, सगळे पत्रे सगळे पत्रेच पत्रे इकडे झालंय, असं झालंय न. आता आपलं बाळ पण एवढ्या उन्हामध्येच आपल्या ही झाली साक्षी पण डिलिव्हरी, कारण की एवढं ऊन झालंय खतरनाक आणि एवढं बाळाला गरमायला लागलंय की म्हणजे सांगता येत नाही. सारखं साक्षी मी इथं दारामध्ये घेऊन यायला लागलो थोडं. हे सगळे पत्रेच, हे सगळे पत्रेच पत्रे आहेत. हे पण इकडे इकडे पण ने जावं तर इकडे पण सगळे पत्रेचेच घर. एकदम असं ऊन तर एवढं वाढलंय आणि इकडे पण पत्रेच आहेत. इथं तर असं इकडे पण पत्रे सगळं एकदम अं, म्हणजे थोडं पण घरामध्ये बसू वाटाणा झालंय जास्त. फॅन पण गरम हवा मारायला लागले, काय नाही. आता तर अवघड आहे बाबा, एवढं गरम मारायला ना हवा बेकार. मला तर थोडं पण बसू वाटाणा झालंय. आणि बाळाला पण मी साक्षी इथं येऊन असं ते टिश्यू पेपर ही सांगितलेत, असे म्हणजे ओले टिश्यू पेपर डॉक्टरांनी दिलेत आणि ते टिश्यू पेपर आहेत ते त्या टिश्यू पेपरनं बाळाला पुसायला सांगितले, म्हणजे गार लागतंय अंगाला. इकडे आम्ही येऊन बसलो की जरा बाळाला बरं वाटतंय. आता गरम खालून राहतं, दिवाण आहे, अं, दिवाणानंतर एवढं असं गरम व्हायला लागलं गादीवर टाकल्यास, त्याच्यामुळं दिवाणावर पण जमान झाले बाळाला एकदम. म्हणजे उन्हानं एवढं कडक उन्हानं एवढ्या कडक उन्हामध्ये डिलिव्हरी झाली साक्षी. आणि एवढं आता म्हणजे बाळाला गरमायला लागलंय, आम्हाला माणसाला पण बसू वाटत नाही. इकडे बघा ना, माणसं तक माणसं तकवा तिथं सावली जाऊन बसायला बाहेर, एवढं ऊन कडक आहे. हे आता तीन वाजलेत तरी पण एवढं गरमायला लागले. म्हणजे आता पाऊस तर नाही पडला ह्या वर्षी तर कसं होईल, लय एकदम बेकार बेकार म्हणजे थोडंसं बेकार माणूस झालंय. असल्या एवढ्या कडक उन्हामध्ये बाळाला किती गरमायला लागले. म्हणजे माझं तर काय नाही, आपलं काय नाही, मला साक्षीला गरमल तरी, पण बाळाला गरमायला त्याच्यामुळं एवढं बेकार वाटायला लागले. आताच साक्षीमध्ये गेली एवढ्यात, इथं बसली होती, तुम्हाला दाखवलं मी म्हणजे ती व्हिडिओ काढून पण. <coughs> अशी परिस्थिती आता काय, आता आपल्या आपली परिस्थिती तशी आहे. म्हणजे आपले काय म-, म्हणजे मोठं घर नाही ना काय नाही. आता घरकुल पण कधी येतंय, घरकुलचा पण फॉर्म भरला आहे, मग ते आपल्यालाच माहीत नाही कधी येतंय काय नाही. हे बघा ना सगळं घर घर सुद्धा हे सुद्धा सगळं प्लास्टर हे सगळं निघून गेलं. हे घर सुद्धा सगळं पडायला झालेलं आहे. ही खिडक्या ते सगळं पडून गेले, कारण की आता आपल्या तर घरकुलाशिवाय काय. हे हे सगळं घर हे सगळं हे होऊन गेले खराब. हे सगळे पत्रे इकडं हे सगळे पत्रे पत्रे आहेत. आता काय आता आपल्या हातामध्ये काय नाही, घरकुल आल्याशिवाय. घरकुल ती काय करून बांधतो घर ही.
जाऊ घरकुल येईल तेव्हा जरा बरं वाटेल. आणि फक्त मला बाळाची चिंता व्हायला लागली, कारण की बाळ एवढं गरमीमध्ये असं उष्णतामध्ये असं इथं सगळे म्हणजे असं गरम व्हायला लागले डोक्याला. बाळाला जन्मताच जावळ पण जास्त आहे, त्याच्यामुळं मरणाचं गरम व्हायला लागले, एवढं टेन्शन लागलं की आता मला काय करावं लागेल, जाऊन बाळासाठी आता उद्या काहीतरी व्यवस्था करावं लागेल. कूलर आणायचे बाळाला, म्हणजे बाळासाठी एकदा जाऊन मी आणणार आहे. पैसे तर एवढे नाहीत, पण आता काय जाऊन काही ना काही करून मोठं कूलर आणावं लागेल बाळाला, म्हणजे बाळाला कसं तरी बरं वाटेल, बाळाला म्हणजे काय वाटणार नाही. मग त्याच्यामुळं कूलर आता मी उद्या जाणार आहे. उठल्या उठल्या मलाच बघवाना झालं ती बाळा सारखं सारखं रडायले. मी घेतो एकदा, साक्षी घेते एकदा, आई घेते एकदा, बारी बारीनं बारी बारीनं आम्ही घ्यायला लागलो तिघं तिघं इकडं तिकडं करून. सगळे घरात हे पत्रे सगळे गरम झर होऊन गेलेत एकदम खतरनाक. एवढ्या वाचल्या कडक उन्हामध्ये बाळाला गरम आलंय. ती तर बाळ काय ना तिकडं आयसीयूमध्ये होतं, तिकडं ते काय वाटलं नाही. घरी तर आता आता खेड्यामध्ये पण सगळं हे झालं उदास, पाऊस नाही एकतर, त्याच्यामुळं गरमायला लागलं बेकार. मला जाऊन उद्या सकाळी आता मी तीन वेळेस झालं तोंड धुतलंय आता मीच. ती सारखं पोरगी रडते साक्षी मध्ये मध्ये साक्षीनं ठेवलं, सारखं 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 बाळ रडायला लागले असल्या उन्हाचं. किती हे किती अवघड झालं ही सगळं आता घर ही सगळं ही झालं, ही चिरा पडल्या आता सगळं चिरा पडून. इथं आम्ही गाडग्यामध्ये पाणी ठेवलं, इकडे बघा एवढं ऊन आहे, हे एकदम बेकार वाटायला लागले. गाडग्यामध्ये पाणी ठेवलंय, इकडे बघा तुम्हाला दिसत असेल घर, तुम्हाला वाटत असेल खोटे बोलतोय काय, पण माझी आहे ती मी परिस्थिती तुम्हाला दाखवतोय. मी तसं काय लोकांनी असं हे आपलं घर चांगलं आहे घर हे, मग तसं आपण काय दाखवत नाही उगाच काय. आताच मी दवाखान्यामध्ये गेलो होतो, त्या बाळाचं ती कागद राहिलं होतं एक, ते आणायचा होता. गाडग्यातलं पाणी पिलं पिलं तरी गार वाटायला थोडं, नाही तर सारखं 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 मी तीन वेळेस तोंड धुतलंय सगळं, एकदम गरम होतो. आणि असल्या उन्हामध्ये गाडीहून आलोय, त्याच्यामुळे लय बेकार वाटायलंय. आपले एवढे हालत व्हायला लागली मला बाळाला तर कसं वाटायला असेल एवढं खतरनाक उन्हामध्ये, एवढं पत्र्याच्या घरामध्ये बाळाला ठेवायची पाळी आली आता. आणि हिवाळा पण नाही, मेन टायमालाच उन्हाळा आलाय, उन्हाळ्यामध्येच म्हणजे साक्षी डिलिव्हरी झाली, त्याच्यामुळे लय म्हणजे हे झालं आहे अवघड. असं असं असतं तरी पण काय नव्हतं की बाळाला उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये डिलिव्हरी झाली असती किंवा पावसाळ्यामध्ये तरी मग बरं झालं असतं गार ह्यानं. असं बिगर फॅनचं पण फॅन आहे, पण फॅन एकदम गरम हवा मारते ती, आता तुम्हाला तर माहिती आहे फॅन तर कशी गरम, आणि वरून पत्रे म्हणल्यास तर काय हे बघायचीच हीच नाही, एकदम बेकार वाटायला लागले. आता मी डायरेक्ट जाणार उद्या, काय ना काय करून मला बंदोबस्त पैशाचा करून काय पण केलं तरी कूलर आणावं लागतंय बाळाला, ते पण म्हणजे चांगलं पाण्याचं मोठं बघून कूलर आणावं लागेल, म्हणजे काय टेन्शन राहणार नाही. आता म्हणजे पुन्हा कूलर आणलं की एकदम बाळाला गार वाटेल, काही हे होणार नाही. साक्षी माझ्या मागं दोन दिवस जायला लागली कूलर आणा. आणि वरची वर तर ऊन एवढं वाढायला लागलं ना बेकार, दोन तीन दिवसाला फरक पडायला एक बेकार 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 ऊन. तिकडे बघा, तिकडे सुद्धा आजी आजोबा बसले, तर उठून बसले तर आजी आजोबा दोघं पण. त्यांनी पण ऊन लागायला, ती पण म्हातारे माणसं आहेत. तर आपल्या तर म्हणजे पोरालीच पोरालीच एवढ्या ऊन लागायला लागले म्हणजे त्यांनी तर कसं होणार आहे. सगळं आईचं आणि ती सगळं वाळून गेले बाहेरचं. आता उन्हाचे कामं बी नाहीत, काय नाही, एकदम दुष्काळ पडल्यासारखं व्हायला लागले. एवढा उन्हाळा हे चालू झाला आहे ना बेकार. आता उठतीच पोरगी, आताच गेली साक्षी थोड्यामध्ये. पोरगी जागीच असती, साक्षी झोपती तशीच गरमीमध्ये, पण ती फॅन गरम लावती तशी झोपती. आता आता पोरगी उठलेलीच असेल मग आता बघा ना तुम्ही, पोरगी एवढ्या असल्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा म्हणजे झोपत नाही ती, तशी असते. मी आताच गेलो, मी इथं साक्षी मी आता बसला होता आणि आताच मी नेली, आई पण झोपली, साक्षी पण आता झोपली उन्हामुळं. आता मी जाऊन तिला घेतो थोडं, मग तिला बरं वाटतं, तिला तिच्या अंगाला हे दारामध्ये बसलं इथं दरवाजात आणून की मग तिला बरं वाटतंय. मी खेळतोय थोडं, मग तेव्हा हसती थोडं, ह थोडं थोडं हसायला लागली, हसायला भारी वाटायची. आता उद्या तिच्यासाठी जाऊन सकाळी सकाळी उठलं की मी ते कूलर आणणार आहे. एवढ्या परेशान असली उन्हाळ्यात व्हायला लागली बेकारमध्ये की काय सांगावं. जातो घेतो तिला बाईला आमच्या बारकुशा.